उजनीच्या पाण्याचं असमान वाटप करणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करण्यासाठी विशेष समिती नेमण्यात आली आहे.
उजनीत सदुसष्ट टक्के पाणीसाठा उपलब्ध होता. उजव्या कालव्यातून एकाच पाळीचं पाणी मिळालं. सर्वजण पाणी कमी मिळालं म्हणत आहेत, मग उजनीतील पाणी गेलं कुठं, असा सवाल करत आमदार समाधान आवताडे यांनी पाणी वाटपात अनियमितता झाली असून काही भागात तीन तीन पाळ्या पाणी दिलंय तर काही भागात अपुरं आणि कमी पाणी दिलं असून अधिकारी एकाला तुपाशी आणि एकाला उपाशी ठेवत असल्याचा आरोप करत पाणी वाटपात अनियमितता करणाऱ्या अधीक्षक अभियंता धीरज साळे यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी आमदार समाधान आवताडे यांनी कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत केली. यावेळी आमदार आवताडे यांनी आक्रमकपणे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासमोर उजनीच्या पाणी वाटपात अनियमितता होत असल्याचं निदर्शनास आणून दिलं. मतदारसंघातील भागासाठी पाचपैकी एकच आवर्तन मिळालं असल्याची माहिती देत बाकीच्या भागात खरीप आणि रब्बी हंगामात तीन आवर्तनं झाली असून या असमतोल पाणी वितरणाबाबत त्यांनी प्रश्न उपस्थित केला. दरम्यान पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी झालेल्या अनियोजित आणि अयोग्य वाटप झालेल्या पाणी वितरणाबाबत चौकशी समिती नेमून याची चौकशी करण्याच्या सूचना देत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती नेमण्यात आली. तसंच मतदारसंघातील भागाकरता त्वरित एक आवर्तनाची गरज असून ते तात्काळ वितरित करावं अशा सूचना संबंधित खात्यास दिल्या. या बैठकीस आमदार समाधान आवताडे, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार संजय मामा शिंदे, आमदार यशवंत माने, आमदार राजेंद्र राऊत, रणजित शिंदे, कल्याण काळे तसंच जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आदींची उपस्थिती होती.